नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर पदावली भाग एक व पदावली भाग दोन याविषयीचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. आज आपण Navodaya स्वाध्याय क्रमांक सात पॉईंट एक हा पाहणार आहोत. याच्यामधील जे काही विविध पदावलीची उदाहरणं आहेत हे उदाहरणं या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी बघा, पहिलं जे उदाहरण आहे ते आहे सहाशे पन्नास अधिक एकशे वीस भागिले चार वजा पंधरा गुणिले आठ. आणि या उदाहरणाचे जे पर्याय आहेत ते आहे पर्याय क्रमांक ए सहाशे अठ्ठ्याऐंशी, पर्याय क्रमांक बी चारशे साठ, पर्याय क्रमांक सी पाचशे ऐंशी आणि पर्याय क्रमांक डी आहे पाचशे साठ. तर बघा या ठिकाणी कोणकोणत्या क्रिया आहेत हे आपण पहिल्यांदा पाहून घेऊ. तर या ठिकाणी बेरीज आहे, भागाकार आहे, वजाबाकी आहे, गुणाकार आहे. आणि ज्या ज्या वेळेला अशा प्रकारच्या वेगवेगळ्या क्रिया असतील त्या त्या वेळेला आपल्याला एक नंबरला काय करायचं आहे मित्रांनो, एक नंबरला हे जर कंस असेल तर तो पहिल्यांदा कंस सोडून घ्यायचा आहे. मग आता याच्यामध्ये कंस नाही आहे, मग याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार क्रिया आहेत. मग ज्या वेळेला भागाकार आणि गुणाकार या क्रिया असतील, भागाकार आणि गुणाकार या दोन क्रिया असतील त्यावेळेला काय करायचं, सर्वात अगोदर डावीकडून जी क्रिया असेल, समजा भागाकार आणि गुणाकार, डावीकडे भागाकार असेल नंतर गुणाकार असेल तर या पद्धतीनं सोडवायचं, किंवा डावीकडे जर गुणाकार असेल आणि नंतर भागाकार असेल तर पहिल्यांदा गुणाकार त्यानंतर भागाकार या क्रमानं या क्रिया सोडवायच्या आहेत. म्हणजे डावीकडे जी क्रिया या दोन्हीपैकी जी क्रिया अगोदर असेल ती अगोदर सोडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा बेरीज आहे, वजाबाकी आहे, या क्रियामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, जी क्रिया अगोदर येईल म्हणजे जी क्रिया डावीकडे असेल ती क्रिया सोडून त्याच्यानंतर पुढील क्रिया ही आपल्याला सोडायची आहे. मग याच्यामध्ये सर्वात अगोदर भागाकार आहे, गुणाकार आहे, म्हणून आपण भागाकार आणि गुणाकार पहिल्यांदा सोडून घेऊ. तर बघा उदाहरण आहे सहाशे पन्नास अधिक एकशे वीस भागिले चार वजा पंधरा गुणिले आठ. आता याच्यामध्ये भागाकार आहे, गुणाकार आहे, मग भागाकार अगोदर आलेले आहे म्हणून भागाकार अगोदर सोडून घेऊयात. मग बघा सहाशे पन्नास अधिक एकशे वीसला चारनं भागलं, चार त्रिक बारा, शून्यला शून्य वजा पंधरा आठ एकशे वीस, या ठिकाणी एकशे वीस हे याचं उत्तर आलेलं आहे. आता या ठिकाणी बेरीज आणि वजाबाकी आहे. बेरीज सर्वात अगोदर कोणती आहे, बेरीज आहे, मग ज्या क्रमानं आलेले आहे त्या क्रमानं आपल्याला ही क्रिया सोडवायची आहे. मग सहाशे पन्नास अधिक तीस म्हणजे झाले सहाशे ऐंशी वजा एकशे वीस. आता या ठिकाणी सहाशे ऐंशी मधून एकशे वीस घालवायचे आहेत, शून्य मधून शून्य गेले राहिले शून्य, आठ मधून दोन गेले राहिले सहा आणि सहा मधून एक गेला राहिले पाच, म्हणजे या पदावलीचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे पाचशे साठ. आणि पाचशे साठ हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. आता याच्यातील स्वाध्यायमधील दुसरं उदाहरण आपण पाहणार आहोत. दोन पाच, दहा, सतरा डॅश डॅश या क्रमिकेतील पुढील पद आहे. मग आता या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे उदाहरण. उदाहरण दिलेले आहे दोन, पाच, दहा, सतरा आणि याच्या पुढील पद जे आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. आता आपण या ठिकाणी उदाहरणातील प्रत्येक संख्येचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला असं दिसेल मित्रांनो की दोन मध्ये तीन मिळवलेले आहेत आणि झालेले आहे पाच. त्याच्यानंतर या पाच मध्ये पाच मिळवलेले आहेत आणि पुढे झालेले आहेत दहा. आता तीन आणि पाच याच्यामध्ये कितीचा फरक आहे? दोनचा फरक आहे. म्हणजे प्रत्येक टप्पा हा दोन दोन अंकांनी काय होत आहे, वाढत चाललेला आहे. म्हणजे या ठिकाणी पाच आहे, पाचच्या पुढे जर दोन न वाढवला तर तो येतो सात, म्हणजे दहा मध्ये सात मिळवलेले आहेत तेव्हा आलेले आहे सतरा. आता या सात मध्ये जर दोन मिळवले तर पुढे होतात नऊ. मग सतरा मध्ये जर आपण नऊ मिळवले मित्रांनो तर त्याच्या पुढील टप्पा जो आहे तो टप्पा आपल्याला सापडणार आहे. मग बघा सतरा मध्ये जर नऊ मिळवले, सतरा अधिक नऊ केलं, मग नऊ आणि सात सोळाशे सहा, हातचाला एक, दोनाशे दोन, म्हणजे उत्तर आलेलं आहे सव्वीस. म्हणजे याच्या पुढील जी क्रमिक संख्या आहे ती येणार आहे सव्वीस. म्हणून याचा पर्याय क्रमांक एक हा बरोबर आहे. यानंतर पुढील उदाहरण आहे तीन कंसामध्ये तेरा अधिक सहा गुणिले सात कंस बंद भागिले अकरा गुणिले तीन कंस बंद वजा कंसामध्ये बारा वजा चार गुणिले दोन कंस बंद. आता दिलेल्या पदावलीमध्ये सर्व प्रकारच्या क्रिया आहेत, कंस आहे. मग सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, दिलेले कंस जे आहेत हे कंस सोडून घ्यायचे आहेत. मग पहिलं जे आहे तीन जशास तसं लिहून घेतलं, याच्यानंतर हा कंस सोडून घ्यायचा आहे मित्रांनो. मग कंसामध्ये कोणकोणत्या क्रिया आहेत त्या पाहूयात. तेरा अधिक सहा गुणिले सात, मग याच्यामध्ये बेरीज आणि गुणाकार हे या दोन क्रिया आहेत. मग सर्वात अगोदर गुणाकार करून घेऊयात. सही सत्त बेचाळीस, मग तेरा अधिक बेचाळीस याची जर बेरीज केली, बघा तेरा अधिक बेचाळीस कंस बंद भागिले अकरा त्रिक तेहतीस वजा, आता या ठिकाणी कंस सोडून घेताना सर्वात अगोदर गुणाकार करून घेऊ, त्याच्यानंतर वजाबाकी करून घेऊया. मग चार दोन्ही आठ आणि बारा मधून आठ गेल्यानंतर खाली राहतात चार. आता या ठिकाणी बघा तीन कंस आहे, कंसामध्ये चार, तीन आणि दोन याची बेरीज झाली पाच आणि चार आणि एक होतात पाच. या ठिकाणी कंस आहे म्हणून या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह दिलं, भागिले तेहतीस वजा चार.
आता या ठिकाणी बघा मित्रांनो, गुणाकार आहे, भागाकार आहे आणि वजाबाकी आहे. मग गुणाकार आणि भागाकार क्रिया या डावीकडून ज्या क्रमाने येतील त्या क्रमाने आपल्याला करून घ्यायच्या आहेत. म्हणून सर्वात अगोदर यांचा गुणाकार हा आपण या ठिकाणी करून घेऊयात. तीन पाची पंधराशे पाच, हातचा आलेला आहे एक, तीन पाची पंधरा आणि एक सोळा भागिले तेहतीस वजा चार. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, पासष्टला तेहतीसनं भागायचं आहे. मग असा मोठ्या प्रकारचा भागाकार आपण ज्या ज्या वेळेला करणार आहोत त्या वेळेला एक काम करायचं, या ठिकाणी एकक स्थानी पाच आहे, या ठिकाणी एकक स्थानी तीन आहे. मग तीन या संख्येला कोणत्या संख्येनं गुणल्यानंतर एकक स्थानी पाच येतं हे आपल्याला काढायचं आहे. बघा तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन तीन नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा. मग या तेहतीसला आपण पाच न गुणून पाहूयात. बघा तेहतीस गुणिले पाच, पाच त्रिक पंधराशे पाच, हातचाला एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, म्हणजे एकशे पासष्ट हे या ठिकाणी येतं. म्हणजे पाच या संख्येचा भाग बसतो म्हणून या ठिकाणी पाच लिहिलेला आहे. वजा चार केलं, मग पाच मधून चार गेल्यानंतर खाली उरतात एक, म्हणजेच पदावलीचं उत्तर आहे हे उत्तर येत आहे एक. आणि एक हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. या ठिकाणी पुढील उदाहरण आहे एक छेद तेरा कंसामध्ये सात अधिक दोन गुणिले पाच गुणिले अकरा कंस बंद. मग हे पदावली सोडवत असताना आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, एक छेद तेरा लिहून घेतल्यानंतर या ठिकाणी कंस सोडून घ्यायचा आहे. मग कंसामध्ये बघा या ठिकाणी गुणा बेरीज आहे, या ठिकाणी गुणाकार आहे, या ठिकाणी गुणाकार, बेरीज गुणाकार अशा प्रकारच्या क्रिया आहेत. मग याच्यामधील सर्वात अगोदर आपल्याला गुणाकार या क्रिया करून घ्यायच्या आहेत. मग बघा कंसामध्ये सात लिहिलं अधिक पाच दोन्ही दहा आणि दहा गुणिले अकरा जर केलं तर त्याचं उत्तर येतं एकशे दहा अधिक तेर एक तेर, तेर दोन्ही सव्वीस आलेला आहे, कंस बंद. आता याच्यानंतर काय केलं, एक छेद तेरा कंसामध्ये सर्वांची बेरीज करून घेऊयात. मग सहा आणि सात तेराशे तीन येतं, एक आणि एक दोन आणि दोन चार, तर या ठिकाणी चार लिहून घेतले आणि एकाशी एक, अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे मित्रांनो, लिहून घेतला आहे. आता या ठिकाणी बघा एक छेद तेरा आणि या ठिकाणचा कंस जर आपण काढून टाकला तर या ठिकाणी गुणाकाराचे चिन्ह येतं आणि एकशे त्रेचाळीस हे संख्या या ठिकाणी येते. मग या ठिकाणी बघा तेरानं या ठिकाणी भाग जातो, तेरा एक तेरा, तेरा एक तेरा, उरला एक झाले तेरा, पुन्हा तेरा एक तेरा, म्हणजेच या ठिकाणी अकरा हे या पदावलीचं उत्तर आलेलं आहे. आणि अकरा हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. पाचवं उदाहरण आहे, कंसामध्ये वीस भागिले पाच कंसबंद भागिले दोन अधिक सोळा भागिले आठ कंसबंद गुणिले दोन अधिक कंसामध्ये दहा भागिले पाच गुणिले कंसामध्ये तीन अधिक दोन.
आता हे उदाहरण सोडवत असताना याच्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला लक्ष करायचं आहे की कंस जो आहे हा कंस सर्व सोडून घ्यायचे आहे. मग आता कंस सोडून घेऊयात. तर बघा या ठिकाणी वीस भागिले पाच आहे मित्रांनो, म्हणजे पाच चौक वीस आले, याचं उत्तर चार आलं. हा कंस सुटलेला आहे आपला, भागिले दोन केलं, अधिक पुन्हा या ठिकाणी आठ दोन्ही सोळा म्हणजे दोन गुणिले दोन आलं. त्याच्यानंतर अधिक दहा भागिले पाच आहे, याचं उत्तर पाच दोन्ही दहा आलं, म्हणजे इथं दोन आलं, गुणिले तीन अधिक दोन होतात पाच. आता या ठिकाणी एक पदावली तयार झाली, याच्यामधील गुणाकार भागाकार या क्रिया बघून घ्यायच्या आहेत. मग सर्वात अगोदर भागाकार आहे, गुणाकार आहे, मग ज्या क्रमाने आलेले, डावीकडून ज्या क्रमाने आलेले आहेत त्या क्रमाने आपल्याला त्या क्रिया करून घ्यायच्या आहेत. मग भागाकार आणि गुणाकार याच्यामधील भागाकार क्रिया अगोदर आली, त्यामुळे आपल्याला भागाकार करून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर गुणाकार या क्रिया करून घ्यायच्या आहेत. मग बघा दोनने जर चारला भागलं तर उत्तर येतं दोन अधिक बे दोन्ही चार अधिक पाच दोन्ही दहा. मग या ठिकाणी यांची बेरीज करून घेऊयात. दोन आणि चार सहा होतात, सहा आणि दहा सोळा होतात, म्हणून या पदावलीचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे सोळा. आणि सोळा हा जो पर्याय आहे हा पर्याय पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. याच्या पुढील उदाहरण पाहूयात. स्वाध्याय क्रमांक सात पॉईंट एक हा स्वाध्याय सोडवत असताना, समजून देत असताना, याचे स्पष्टीकरण देत असताना हा स्वाध्याय बराच मोठा व्हिडिओ होत असल्या कारणाने आपण हा व्हिडिओ दोन टप्प्यामध्ये सादर करणार आहोत. तर याच्यातील काही उदाहरणं पहिल्या भागामध्ये आणि काही उदाहरणं हे नंतरच्या भागामध्ये आपण घेणार आहोत, जेणेकरून लहान व्हिडिओ समजून घेण्यासाठी तुम्हाला सोपा होईल.